श्री स्वामी समर्थ मित्रांनो, मी आज एक असा खूप महत्त्वाचा विषय घेऊन आलेले आहे. आजचा व्हिडिओ आहे, लहान मुलं हट्टीपणा करतात, चिडचिड करतात, यावर खूप पॅरेंट्स चिंतेत असतात की मुलं अशी का करतात, त्यांनी चांगलं वागावं, पॅरेंट्सचं ऐकावं, डिसिप्लिन मुलांना चांगले लागावेत, त्यासाठी प्रत्येक पॅरेंट्स हे प्रयत्न करत असतात. तर चला मग बघूया यावरती काय उपाय आहेत आणि तोडगे आहेत ते. लहान मुलांचा हट्टीपणा, चिडचिड कमी करण्यासाठी हातात चिमूटभर रक्षा व काही पपईचे बी हातात घेऊन गुरुवारी ओम श्री चैतन्य गोरक्षक नमः, ओम श्री चैतन्य गोरक्षक नमः, ओम श्री चैतन्य गोरक्षक नमः हा मंत्र 108 वेळा जप करून त्यानंतर ताईतात घालून लाल रेशमी धाग्यात घालून गळ्यात धारण करावा. त्यामुळे लहान मुले हट्टी होत नाहीत, चिडचिड करणे बंद होते व वाईट नजर लागत नाही. तुम्हाला व्हिडिओमध्ये मी प्रत्येक एक खास अशी जबरदस्त टीप आणि म्हणजेच आपला एक माझा उपाय तोडगा सांगत असते. त्यासाठी म्हणत असते मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि कुठेही व्हिडिओ स्किप करू नका. तर ती टीप आणि तोडगा आजचा या व्हिडिओ संदर्भात असा आहे की जो 100% नाही 200% काम करणार आहे. मुलांना चंद्र शांत होण्यासाठी मुलांच्या गळ्यामध्ये तुम्हाला चांदीची चेन घालायची आहे. तुम्ही चांदीची चेन घातल्यानंतर मुलांचा चंद्रमा हा स्थिर होतो, मुलं शांत येतात. जी मुलं हायपर ॲक्टिव्ह असतात, जी पॅरेंट्स बिलकुल ऐकत नाहीत, खूप मस्ती करतात, त्यांच्यासाठी हा उपाय नक्की करून बघावा मला असं वाटतं. आणि हा उपाय 100% नाही 200% काम करतो मित्रांनो. तुम्हाला मुलांच्या गळ्यांमध्ये चांदीची चेन घालायची आहे. चांदीची चेन हे चंद्रमा स्थिर करतं, चंद्राचं प्रतीक आहे. आणि अशाने काय होतं, मुलं शांत होतात आणि आजारीही पडत नाहीत. मुलांची एकाग्रता अभ्यासामध्ये खूप छान पद्धतीनं वाढते. हा उपाय नक्की करून बघा. उपाय आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तुमच्या अनेक मित्रांसोबत ही माहिती शेअर करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो सबस्क्राईब करा. भेटूया अशा नवनवीन छान आणि अशा हटके व्हिडिओमध्ये, नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.